कितने आदमी थे असं म्हटलं होतं. म्हटलं नाही, नीचे की सुर में.
कितने आदमी थे?
सध्या सोशल मीडियावर अभिनेते sachin pilgaonkar यांनी लोकमत फिल्मीला दिलेला एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये sachin pilgaonkar यांनी दावा केला आहे की त्यांनी शोले चित्रपटातील अमजद खान यांच्या कितने आदमी थे या डायलॉग संबंधी मार्गदर्शन केलं होतं. हा दावा ऐकून अनेकांनी त्यांना ट्रोल करण्यास सुरुवात केली. भारतीय चित्रपटसृष्टीत 60 वर्षांहून अधिक काळ घालवलेल्या आपल्या मराठी कलाकाराला आपल्याच मराठी माणसांकडून अत्यंत वाईट पद्धतीनं ट्रोल केलं जात आहे. एवढंच नव्हे तर यात आता राजकारण्यांनीही उडी घेतल्याचं दिसतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट करत सचिन यांचं मत पटत नसल्याचं म्हटलं आहे. पण बिग बी अमिताभ बच्चन यांच्यापेक्षाही जास्त काळ चित्रपटसृष्टीत घालवलेल्या sachin pilgaonkar यांचा अनुभव आणि करिअर पाहता हा दावा खोटा आहे असं सहज म्हणता येणार नाही. sachin pilgaonkar कोण इतके मोठे की ते अमजद खान यांना शिकवतील असा सवाल करत अनेकांनी त्यांची खिल्ली उडवली. पण तुम्हाला माहीत आहे का की आपला पहिला चित्रपट करत असलेल्या अमजद खान यांच्यावर शोलेमधून जवळजवळ हकालपट्टीची वेळ आली होती आणि त्याचं कारण होतं त्यांचा आवाज. ऐकून धक्का बसला ना? ट्रोलर्स अमजद खान यांना sachin pilgaonkar यांच्याशी तुलनेनं अधिक प्रतिभावान मोठे कलाकार असल्याचं दाखवून देत आहेत. अर्थातच अमजद खान हे खूप प्रतिभावान आणि मोठे कलाकार आहेतच, पण sachin pilgaonkar यांच्यासोबत त्यांची कारकीर्द आणि अनुभवाची तुलना करायची झालीच तर सचिनजींनी 1962मध्ये म्हणजे वयाच्या अवघ्या 5व्या वर्षी हा माझा मार्ग एकला या चित्रपटातून अभिनयाला सुरुवात केली, ज्यासाठी त्यांना भारताच्या पहिल्या राष्ट्रपतींकडून अभिनयासाठी राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला. त्यावेळी अमजद खान हे 22 वर्षांचे होते आणि कॉलेजमधील नाटकांमध्ये अभिनय करत होते. पुढे 10 वर्षांनी म्हणजेच 1973मध्ये शोले चित्रपटाची निर्मिती सुरू झाली. त्यावेळी आपल्या पहिल्या चित्रपटात पदार्पण करणारे अमजद खान 33 वर्षांचे होते. कोणताही अनुभव नाही. त्याउलट सचिन केवळ 16-17 वर्षांचे होते. तरीही त्यांच्याकडे एक दोन नव्हे तर तब्बल 30हून अधिक चित्रपटांचा अनुभव होता. या काळात त्यांनी राजा परांजपे, मीना कुमारी, देवानंद, शम्मी कपूर, विजय आनंद, ऋषिकेश मुखर्जी यासारख्या दिग्गज अभिनेते दिग्दर्शकांसोबत काम करण्याचा अनुभव आपल्या गाठी जमा केला होता. शिवाय अभिनयच नाही तर अनेक चित्रपटांचे डबिंगही त्यांनी स्वतः केले होते. त्यामुळे संवाद फेक, हावभाव आणि कॅमेरासमोर वावरण्याचा त्यांचा दांडगा अनुभव त्यांच्याजवळ होता. शिवाय हिंदी आणि उर्दू भाषेवर देखील त्यांचं विशेष प्रभुत्व होतं. मग असा अनुभवी कलाकार आपला पहिला चित्रपट करत असलेल्या कलाकाराला मार्गदर्शन करू शकतो हे अशक्य आहे का? वय लहान असले तरी वयाच्या 5व्या वर्षापासून मराठी हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये वावर असलेल्या सचिन यांना चित्रपट निर्मिती दिग्दर्शनापासून ते डबिंगपर्यंतच्या सर्व कामांची खडानखडा माहिती अवगत होती असं म्हणणं अतिशयोक्ती ठरणार नाही.
शोले चित्रपटात sachin pilgaonkar यांनी अहमदची छोटी पण महत्त्वाची भूमिका साकारली होती. विशेष म्हणजे त्यांना चित्रपटाच्या काही दृश्यांच्या सहाय्यक दिग्दर्शनातही सहभागी होण्याची संधी मिळाली होती. त्यांनी आणि अमजद खान यांनी मिळून काही सीनमध्ये एकत्र काम केलं, ज्यात मुख्य कलाकारांचा समावेश नव्हता. चित्रपटसृष्टीतील अनुभव आणि कौशल्याच्या बाबतीत सचिन हे अमजद खान यांच्यापेक्षा नक्कीच खूप पुढे होते, हे विसरता कामा नये. अशा परिस्थितीत सचिन यांनी नवख्या अमजद खान यांना डबिंगसाठी मार्गदर्शन केलं असेल तर त्यात आश्चर्य काय? राहिला अमजद खान यांच्या आवाजाचा प्रश्न. खुद्द शोले चित्रपटाचे लेखक सलीम जावेद यांनी अनेक मुलाखतीत खुलासा केलाय की अमजद खान यांना त्यांच्या आवाजावरून आणि अभिनयाच्या मुद्द्यावरून चित्रपटातून काढण्याचा विचारही झाला होता. मात्र प्रत्यक्षात नेमकं काय घडलं होतं? सचिन यांच्या आत्मचरित्रासह बॉलिवूडमधील अनेक दिग्गज कलाकार याबद्दल काय म्हणालेत यावर नजर टाकूया. अमजद खान यांनी शोलेमध्ये साकारलेली गब्बर सिंग ही भूमिका भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वात आयकॉनिक भूमिकांपैकी एक आहे. कितने आदमी थे, अब तेरा क्या होगा कालिया यासारखे संवाद आजही प्रत्येकाच्या ओठांवर आहेत. त्या काळी या संवादांच्या कॅसेट बाजारात विकल्या जायच्या. हे संवाद हिट होण्यामागे अमजद खान यांच्या अनोख्या संवादफेकीचं खूप मोठं श्रेय आहे. चित्रपटाचे लेखक सलीम जावेद यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की गब्बरसाठी अभिनेता शोधण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. सुरुवातीला या भूमिकेसाठी डॅनी डेन्झोंगपा यांची निवड झाली होती, पण त्याचवेळी डॅनी यांना धर्मात्मा चित्रपटाची ऑफर आली आणि त्यांनी ती स्वीकारली. या दरम्यान जावेद अख्तर यांना 1963 मध्ये दिल्लीतील ए मेरे वतन के लोगो या नाटकात अमजद खान यांना पाहिल्याचं आठवलं. त्यांनी गब्बर सिंगच्या भूमिकेसाठी अमजद खान यांचं नाव रमेश सिप्पी यांना सुचवलं. पहिल्या भेटीतच रमेश सिप्पी यांना अमजद आवडले, पण प्रत्यक्ष शूटिंग सुरू झाल्यावर चित्र वेगळं दिसलं. प्रसिद्ध लेखिका आणि पत्रकार अनुपमा चोप्रा यांनी त्यांच्या Sholay making of a classic या पुस्तकात लिहिलं आहे की शोले हा अमजद खान यांचा पहिलाच चित्रपट होता. सुरुवातीला त्यांना संवाद बोलताना खूप अडचणी आल्या. एका दृश्यासाठी त्यांना जवळजवळ 40 रिटेक आणि 2 दिवस लागले. त्यांचा हा स्ट्रगल पाहून दिग्दर्शक रमेश सिप्पी यांनी कंटाळून अमजद खान यांना काही काळ ब्रेक घेण्याचा सल्ला दिला. हे पाहून सलीम जावेद काहीसे बिथरले. आपण सुचवलेल्या अभिनेत्यामुळे शूटिंग खोळंबल्याचं त्यांना कळताच त्यांनी रमेश सिप्पी यांना सांगितलं, जर तुम्ही अमजदवर समाधानी नसाल तर त्यांना बदलू शकता. मात्र रमेश सिप्पी ठाम होते. त्यांनी अमजद यांच्यासोबतच चित्रपट पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. पुढे जाऊन डबिंग दरम्यान देखील मोठा गोंधळ उडाला. अनुपमा चोप्रा आपल्या पुस्तकात लिहितात, अमजद खानचा आवाज विचित्र आणि सर्दी झालेल्या लहान मुलासारखा होता. त्याचा आवाज त्याच्या दणकट व्यक्तिमत्वाशी जुळत नव्हता. तो बारीक नव्हता, पण त्यात खलनायकांसारखा गंभीर अपेक्षित धमकीचा जरब नव्हता. रमेश सिप्पींना मात्र तो आवाज आवडला होता, पण सलीम जावेदना शंका होती, छोट्या आवाजाचा खलनायक चित्रपट बिघडवू शकतो, म्हणून त्यांनी अमजदचा आवाज डब करण्याचा सल्ला दिला.
बहुत ही ढिली आवाज है असं म्हणत अनेकांनी सुरात सूर मिसळवला. या घटनेचा उल्लेख शोलेमध्ये कालिया साकारणाऱ्या विजू खोटे यांनी देखील Rediff.comला दिलेल्या मुलाखतीत मान्य केलाय. sachin pilgaonkar या घटनेचा उल्लेख आपल्या हा माझा मार्ग एकला या आत्मचरित्रात करताना म्हणतात, अमजद खान यांची शोलेमध्ये एंट्री झाली त्यावेळी त्यांनी कॉलेजच्या स्पर्धांमध्ये दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणून नाव कमावलं होतं. नवीन कलाकार असल्याने कसं काम करेल, कितपत झेपेल याची कोणालाच काहीच कल्पना नव्हती. चित्रपटाचं शूटिंग पूर्ण झाल्यानंतर सिनेमाचा ट्रायल शो ठेवण्यात आला. ट्रायल पाहिल्यानंतर सलीम जावेद यांना वाटलं की अमजद खान यांचा आवाज गब्बरच्या भूमिकेसाठी खूपच कमजोर आहे, त्यामुळे त्यांचे संवाद कुणाकडून तरी डब करून घ्यावेत असं त्यांनी सुचवलं. अमजदचा आवाज चित्रपटासाठी मोठा मायनस पॉईंट ठरेल असं त्यांनी रमेशजींना सांगितल्यानं रमेशजीही थोडे घाबरले. अमजद खानही अस्वस्थ झाले, कारण अशा मोठ्या भूमिकेसाठी दुसऱ्याचा आवाज वापरणं म्हणजे करिअर संपण्याचा धोका होता. शूटिंगच्या काळात रमेशजींशी माझी चांगलीच जवळीक झाली. मी एक उपाय सुचवला. रमेशजींना म्हणालो, मला फक्त 3 दिवस द्या. तुम्ही आता जो आवाज ऐकताय तो शूटिंग दरम्यान रेकॉर्ड केलेला आहे. डबिंगमध्ये यात खूप सुधारणा होऊ शकते. मी 3 दिवसांनी तुम्हाला काहीतरी ऐकवतो आणि मग तुम्ही निर्णय घ्या. राजकमल स्टुडिओत डबिंगची व्यवस्था होती. मी रोज पहाटे 5 वाजता अमजदभाईंकडे जायचो. त्यांना घेऊन टॅक्सीनं राजकमल स्टुडिओला यायचो. तिथे मंगेश देसाई यांचे सहाय्यक सूद हे साऊंड रेकॉर्डिस्ट होते. त्यांनाही लवकर येण्याची विनंती केली होती. सकाळच्या वेळी आवाजाचा बेस चांगला मिळतो. गब्बरच्या एंट्रीच्या सीनचे डबिंग आम्ही केले. ट्रेबल पूर्णपणे कमी करून आवाजातील बेस वाढवण्यास सांगितले. कितने आदमी थे, अमजदभाईंनी खर्जातला आवाज लावला. करिअर पणाला लागलं होतं, त्यामुळे तेही या 3 दिवसात पूर्णपणे झोकून देऊन काम करत होते. पहिल्या दिवशी सकाळी 2-3 तास डबिंग केलं. त्यानंतर आवाजाची पातळी थोडी वरच्यावर गेल्याचं कळताच तिसऱ्या दिवशी आणखी एक छोटा सीन डब केला आणि तो मॅच केला. रमेशजींना दाखवला. हा फक्त डबिंगचा ट्रॅक आहे, मिक्सिंगमध्ये परिणाम आणखी वाढेल असेही रमेशजींना सांगितलं. डबिंगमधील आवाजातील सुधार ऐकताच अमजदच डबिंग करणार असा निकाल रमेशजींनी दिला आणि अमजद खान नावाचा हिरा चित्रपटसृष्टीला मिळाला. sachin pilgaonkar यांचा दावा ऐकून ट्रोलरनी त्यांना हसण्याचा विषय बनवला. पण खरंच हसावर तर नक्की कोणावर कोणावर? एका मराठी कलाकारावर ज्यानं आयुष्यभर कष्ट करून स्वतःचं नाव कमावलं की काहीही कर्तृत्व नसलेल्या आणि घरात सोफ्यावर बसून मोबाईलवर बटन दाबून मीम आणि कमेंट्स करणाऱ्यांवर. sachin pilgaonkar आजच्या घडीला चित्रपटसृष्टीत 60 वर्ष पूर्ण करणारे बहुतेक एकमेव कलाकार आहेत. ते केवळ अभिनेते नाहीत तर दिग्दर्शक, लेखक, गीतकार, गायक, संगीत दिग्दर्शक, कोरिओग्राफर अशा अनेक भूमिकांमधून त्यांनी योगदान दिलं आहे. मराठीत अशीही बनवाबनवी, एकापेक्षा एक, गंमत जम्मत, नवरा माझा नवसाचा यासारखे सुंदर चित्रपट, तू तू मेमेसारखी सुपरहिट मालिका देऊन त्यांनी आपल्यापैकी अनेकांचं बालपण समृद्ध केलं आहे. अशा दिग्गज कलाकाराची मराठी माणूस अवहेलना करत असेल तर ते महाराष्ट्राचं दुर्दैवच म्हणावं लागेल.